आणि आज
तर कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता जातोय रात्रीच्या गऱ्या लावायला. बहुतेक जास्त लागणार नाही, वीस एक लागतील, कारण आपण सड्यावरती बेडकं नाही आणलेले आहेत, आता पर्यातच पकडायचे. त्याच्यासाठी आपण झुलं घेऊन आलोय. तर चला बघूया, जेवढं लावता येतील तेवढं दाखवतो तुम्हाला, आणि आप तुमच्यासाठी अजून एक व्हिडिओ घेऊन येतो बस. आणि लाईक करा ना, याला लाईक नाही करा, व्हिडिओ बघता फक्त. आपल्यासोबत बाबू आहे. चला तर मित्रांनो, गऱ्या बांधून काळोख झाला आहे. आता परत अजून दहा गऱ्या बांधायचे आहेत. काळोखावरती आपलं काम असतं, त्याशिवाय कुठं काय करतोय आपण. हे इथं पण बांध एक, बघ इथं जर चुकला इथं काम होईल. इथे पुढं बांधूया, पुढं पण बांधू एक. हे घे. सुटसुटीत ती बघ, ती नाही येणार वाटतं, नाही येणार ते. कपडा आहे तिथे, तू जरा हसड झाड. अरे कालो क्या रात्री अंगण कुणी सारविलं हो. जरा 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 खाली थोडं, बस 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 रे. तरंग त्या पाण्यावर नाही पाणी. अरे अर वरती यायला कुठं, यायला कुठं आम्ही टाईट बस झाला नाही बोलत आहे. अशी गाठ जरा तिकडेच घे, नको इथं टाक चल. मी याला सोडलंच,
बांधून ठेवतो का डबल एक गाठ अजून मारू काय?
इथंच मार तो गुंडेल.
नाही पूर्ण
ती गाठ इकडे गाठ नको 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 खाली होईल. घे तिथंच गुंडलाय लागणार.
डबल नाही.
मुदा मोठा आहे हो, तिकडे जंगल आहे सगळा, दिसताय का काय माहिती, तिकडं नाही दिसणार. राहून दे राहून दे चल,
बसली गाठच बसली डायरेक्ट.
राहून दे. लागला की सुटला नाही माझे, बस वलवला तर वलवू दे. आणि इकडे टाक, त्या साईड टाकून ठेव. हां हां बस.
आता बाहेर नाही जायला लागेल ना, पर्याय जाऊया. चल गाय झाले मी काळू झाला, फुकटचा काळू झालाय. चला चालो क्या रात्री अंगण कोणी सारविले हो. जरा खाली सोडतो का अटल?
हा, जरा घेतो.
हम्म लांब होती ना, लांब दे. हाय दाखव तुला कुठं लागला. इथं लागला होता वरती, इथं वरती, इथं संपूर्ण केरल्यावर सर्व दोनच राहिलेत.
तुला
पांढरं दिसतं का? पांढरं पांढरं ते बेडू गई. काय काय ठिकाणी मासे लावतात, पण आपल्याकडल्या माशांना मासा नाही आवडत. कसं मासे लावायला काय नाही, पण मासे मोठे असले ना तर ते मासे बारीक मासे खातात. आपल्याकडचे मासे हा यांचं चव वेगळीच पोरांची. चला मित्रांनो, काल लावल्या का घरी, आज बघायला आलोय. भरपूर वेळ झालाय, आठ वाजता आलोय, लेट झालंय. बघूया आधी इथं किती टाकले ते बघूया. या त्या कुर्ल्या गेलेत काय ट्रॅपमध्ये. नंतर मग खाली खाली लागले करूया. वाटत नाही मला असतील काय, असली तर चांगलीच गोष्ट आहे. बघूया एका दुसरी तरी भरले काय, नाही वाटतं काय नाही. एक भरले ती पण ती पण गेली. नाही याला का तुझ्या कुर्लाच नाही, खाली जायला लागेल. तो घरी आतमध्ये नेला पात्या पाता मोठा आहे, साधारण आहे. एवढा मोठा हैर आहे ना, नशीब त्याला फास लागलाय आधीच. हे डायरेक्ट पिशवीत घेऊया बाबू. की मेलाय तो,
याला केवढा आहे.
केवढा बघा तो हैर आहे. सांगू भुवनचा रेकॉर्ड तोडलेला आहे. भुवनचा रेकॉर्ड नाही, जिवंत आहे.
जिवंत आहे.
काम कर काम कर. काय
ही बघ काय मारलं ना.
ती काय मग डायरेक्ट पिशवीत घ्या काय?
हो ना, इथे खाली करतो.
पिशवी खाली कर, मोठीवाली मोठीवाली. केवढा बघ तो, पहिल्यांदा बदला मी एवढा.
हा तेवढाच आहे. आपण जेव्हा पहिला पकडला माहिती आहे ना मोठा वाला.
हम्म थांब ना मित्रांनो, अनेक तिच्या आईला तिच्या केवढा बघा, त्या तोंड बघा केवढा आहे. साप वाटत असेल ना, पण नाही, साप नाही तो, हैर आहे हैर. केवढा तो जबरदस्त आहे, जबरदस्त. चला अजून खाली आहे एक, दाखवतो. पाऊस बघा किती आहे तो. आणि आम्ही मुंबईला निघालोय. पाऊस पण बोलतोय मुंबईला नको जाव, पाऊस पण बोलतोय मुंबईला नको जाव. काय करणार, जायला लागणार. कसला पाऊस पडतोय रत्नागिरी. आता बाहेर जाय मी इथं स्टेशनला इथं बेकार बेपाट. बाबू संसार घेऊन जातोय, संसार घेऊन जातोय, तांदूळ घेऊन जातोय, ते पण ट्रेननी. गट्स पाहिजे ट्रेननी तांदूळ घेऊन जायला. आणि आपल्याला रामाने भेटलाय. इकडे बघ, इकडे बघ, नाही बघ लाजतो तो कॅमेरा पुढं. तो म्हणतो असा मला कॅमेरा दाखवू नको म्हणून. हे तिकडे नको जाऊ, थेमकल असतील. पिशवी घेऊया. पाऊस आणि आला त्यात मरणाचा तो चौका सराक्षील पर्याय नाही तो, कसा पण पाय टाकाय. पर्याय झाला मग बरोबर चालतो. परत एकदा येणार आहे, उचल पटकन. छत्रीने आणलेली आहे. कालो थोडा ना. Ratnagiri railway station, Konkan railway Ratnagiri.
आणि त्याच्या बोलट्या खाऊन आलो.
तारो मगातला आहे ते जबरदस्त.
एकच हर बघतो भेटला. अरे एक दोघात म्हणजे कमी झाला, तीन किलोचा होता. बघितलास ना एवढा पकडला तो.
आलेलो आहे आता रत्नागिरीत. आता बघूया साडेदहाची जनशताब्दी, नाहीतर साडेनऊ. हा नंतर काय आता मग आपला आरामच जायचं, उद्या काय आरामच करायचं.
कुर्ल्याच नाही गेलो. हा कुठल्या गेलो राहण्याचा संपवलं. कुर्ला पण आणणार होतो, आहेत घरीच आहेत. त्या वास आला खाली कपड्यांना वगैरे. परवाच्या आहेत ना त्या.
स्वतः रत्नागिरी स्टेशन हे नवीन केलं नाही, व्ह्यू कडक आहे त्याचा.
चला जाऊयात आतमध्ये.
तिकीट नंतर काढूया.
ती तिकीट काढून ठेवूया. रत्नागिरी स्टेशनला आलो. एकदम विमानतळ वाटतं कसं एकदम दिवसाचं जबरदस्त वाटतं. जावंसं वाटत नाही मुंबईला, पण काय करणार, जावं लागणार ना.
रम्य आमचं कोकण.
<laughs> काय कंटाळा आला, ट्रेनच नाही जागेवर. मित्रांनो आता खाली प्लॅटफॉर्मला जाऊया. चला आपल्या खाली जायला आहे नाही, लाईन आहे, वरती यायला साठी जायचं. काय करणार, चला जाऊया. गाडी काय अजून आलेली नाही, तर बघू येईल तेव्हा जायचं. उद्या आरामच करायचा. चला क्रमांक दहावर, दहाच आहे ना? नाही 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 दहा नाही, नाही मी अरे अरे ते डबा डबा डिब्बा डिब्बा दस
हाच आहे. अरे हा बघ, हा डिब्बा डब्बा आहे. इकडे जास्त चालायला लागतं रे.
इकडं जायचं आपलं कॅल. आणि हाही गाडी खाली जाते सिंधुदुर्ग सावंतवाडी, आणि ती तिकडे स्टेशनवरती जाते. ट्रेन येणार तिकडून. चला.